नमस्कार, आज सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै. आज रोजी फक्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार धान बोनसचे वितरण. मग कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यासाठी मिळणार आणि उर्वरित जिल्ह्याला कधी मिळणार, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी धान उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या धानाची विक्री खरेदी केंद्रावर केली होती. तेव्हापासून ते आत्तापर्यंत तीन महिन्याचा कालावधी लोटून गेला, पण अजूनही सर्व जिल्ह्यातील विक्री केलेल्या धानाचे चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले नाहीत. मागील आठवड्यात राज्याच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन झालं, त्यामध्ये विविध लोकप्रतिनिधींनी धानाच्या बोनसबद्दल आवाज उठवला. तेव्हा त्यावेळी धान बोनससहित धानाची जी काही विक्री केलेले चुकारे होते त्याच्यासाठी शासनाने जवळपास एक हजार सहाशे पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. पण पावसाळी अधिवेशन संपले तरी अजूनही सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर धान विक्री किंवा धान बोनसचे पैसे खात्यावर आलेले नाहीत. मात्र मात्र फक्त आज गोंदिया जिल्ह्यामध्ये धान विक्री केलेल्या शेतकऱ्यांसाठी एकशे तीन कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली असून ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मे पर्यंत धानाची विक्री केली त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सोमवारपासून म्हणजेच अठ्ठावीस जुलैपासून खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आणि एकतीस मे नंतरची विक्री केलेले शेतकरी आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना सात ते दहा ऑगस्टला धान बोनसचे पैसे हे वितरित केले जाणार अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.